नमस्कार मंडळी, आपल्या marathi couple या चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपल्या हिंदू धर्मातील वर्षातील सर्व बारा महिने विशेष असतात. सर्व महिने कोणत्या न कोणत्या देवतेला समर्पित असतात. मार्गशीर्ष महिना हा व्रत वैकल्यासाठी खास असतात. या महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत सुख समृद्धी कारक ठरतात. मार्गशीर्ष गुरुवार, मार्गशीर्ष पौर्णिमा, दत्त जयंती या व्रताने सण उत्साहाने सर्वांचा आनंद आणणार असतो. मार्गशीर्ष गुरुवारी लक्ष्मी मातेची पूजा करून या बऱ्याच स्त्रिया उपवास ठेवत असतात. लक्ष्मी मातेची पूजा करून कथेचे पठण आणि शेवट करत असतो. शेवटच्या गुरुवारी अध्यापन करतात. तर हे व्रत केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. घरातील सुख शांती लाभते. आपल्या घरी सुख शांती, मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करायच्या असतील तर आपण या व्रताला पूर्ण मनो भावाने आणि विश्वासाने करायचे आहे. श्री महालक्ष्मी माता आपल्या कुटुंबावरती व आपल्यावरती ही कायम कृपा करेल. यावर्षी मार्गशीर्ष महिना कधी सुरू होत आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यातील किती गुरुवार असणार आहे, व्रताची सुरुवात आणि व्रताचं उद्यापन कसं करायचं, व्रताने काय नियम व्रताचे काय नियम असणार आहे, त्याचं बरोबर प्रथमच हे व्रत करत असाल तर हे कोणत्या पद्धतीने करायचं, उपवास कधी धरायचा, या सर्व गोष्टींची माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर यावर्षी कार्तिक अमावस्या तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी सुरू होत असल्याने ती एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजून एकावन्न मिनिटांनी संपणार आहे आणि त्यानंतर आपल्याला दोन डिसेंबर रोजी मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होणार आहे. दोन डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते तीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत मार्गशीर्ष महिना असणार आहे. तर हा मार्गशीर्ष महिन्याचा कालावधी अनुसार आहे. तर यांना मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार आलेले आहेत. तर प्रत्येक वर्षी या गुरुवारचं प्रमाण वेगळं वेगळं असतं. कोणत्या वर्षी पाच गुरुवार येतात, एखाद्या वर्षी चार असतात. तर या वर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार आलेले आहेत. पहिला गुरुवार हा पाच डिसेंबर दोन हजार चोवीस, दुसरा गुरुवार हा बारा डिसेंबर दोन हजार चोवीस, तिसरा गुरुवार हा एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस, चौथा गुरुवार सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी असणार आहे. शास्त्रीय व्रतांपैकीच मार्गशीर्ष हे व्रत असून व्रताची देवता गुरुवारची लक्ष्मी नारायण सवेद लक्ष्मी आहे. या व्रताचे काही नियम समजून घ्या. तर या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करावी आणि उद्यापन हे हे शेवटच्या गुरुवारी आपल्याला करायचं आहे.
हे व्रत कोणीही म्हणजे कन्या पुरुष करू शकता. हे व्रत स्त्रीने बुधवारी सूर्योदयापासून शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण, मांसाहारी टाळावा. हे व्रत करणाऱ्या स्त्रीने केवळ पाणी, दूध आणि फळांचे सेवन करावे. रात्री कुटुंबासह फलाराचे भोजन करावे. पूजा करताना आणि कहाणी वाचताना आनंदी असावं. व्रतांच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावं. पूजा करण्यास असमर्थ असल्यास एखाद्या इतर भक्ताकडून, आपल्या घरातील कोणाकडूनही तुम्ही भक्तिभावाने पूजा करून घेऊ शकता. उपवास हा स्वतः करायचा आहे. लक्ष्मी धन संपत्तीसाठी पुरुष भक्त स्त्री लक्ष्मी महात्म्याचा पाठ करू शकता. या दिवशी स्त्रियांनी उपवास करून लक्ष्मी मातेची पूजा करावी आणि कथेचे पठण करावे आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. मार्गशीर्षमधील गुरुवारी पूजा मांडणी कशी करायची हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. पहाटे लवकर उठून आंघोळ करायची आहे व स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत आणि मनात आपल्याला संकल्प करायचा आहे. अंगणात आणि पूजेच्या ठिकाणी रांगोळ काढायची आहे. यामध्ये माता लक्ष्मीची पावलं काढायची आहे. त्यानंतर माता लक्ष्मीचे आसन सजवायचं आहे. कलश स्थापित करायचा आहे. सर्वप्रथम कलश आणि गणेशाची पूजा करा. यानंतर लक्ष्मी मातेची पूजा करावी. कलशाला हळद कुंकू लावून दुर्वा, एक नाणं आणि सुपारी ठेवायची आहे. विड्याची पानं किंवा आंब्याची ढाळे, उंच पत्रे कलशावरती ठेवायचे आहे. त्यानंतर एक नारळ नारळ ठेवायचे आहे. चौरंगावर श्री लक्ष्मी देवीचा फोटो किंवा लक्ष्मी यंत्र ठेवा. कलशापुढे विडा, खारीक, खोबरे आणि इतर फळे, खडी साखर किंवा गूळ ठेवायचा आहे. माता लक्ष्मीला वेगळे वेगळे पदार्थ अर्पण करा. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यात वेगळे वेगळे पदार्थ अर्पण केल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. संध्याकाळी पुन्हा माता लक्ष्मीची पूजा करायची आहे आणि दिवा लावायचा आहे. घराबाहेर आणि अंगणात ही आपल्याला दिवा लावायचा आहे. पूजानंतर प्रसाद वाटायचा आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी असे व्रत करायचे आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचे आहे. उद्यापनाच्या दिवशी ओळखीच्या किंवा घराजवळच्या महिलांना बोलावून त्यांना महालक्ष्मीचे पुस्तक, एक केळ, एक रुपया आणि हळदी कुंकू द्यायचे आहे. लक्ष्मी मातेची मनोभावाने पूजा करायची आहे. मनातील इच्छा प्रकट करून प्रार्थना करायची आहे. पुन्हा देवीची आराधना करून नैवेद्य दाखवावा. त्यासाठी एक पान वेगळं काढावं. नंतर कुटुंबासोबत आनंदाने पूजन करावे. दुसऱ्या दिवशी कलशामधील पाणी घरात शिंपडावे.
ते नंतर राहिलेले पाणी तुळशीच्या झाडालाही घालू शकता. पाने आपल्याला बाजूला काढून ठेवायचे आहे आणि विसर्जित करायचे आहेत. तर अशा प्रकारे आज मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. तर ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि marathi couple या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.